रायगड जिल्ह्यातील धाटाव दशक्रोशीसह रोहा परिसरात मुसळधार पाऊस कोसळतोय. गेल्या 3 दिवसांपासून परिसरातील धाटाव दशक्रोशीसह संपूर्ण रोहा परिसरात मोठा हाहाकार पावसाने माजवलाय. त्यामुळे या भागातील भातशेतीसह रोहा कोलाड रस्त्यालगत असणारी दुकाने व घरे तसेच धाटाव औद्योगिक परिसरातील काही कारखाने देखील पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय. या भागातील भातशेती सुद्धा पाण्याखाली गेल्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. मुसळधार पावसामुळे जीवनवाहिनी कुंडलिका नदीला तसेच रोटखुर्दची उपनदी असलेल्या गंगेला पूर आला असून संपूर्ण भाग पाण्याखाली गेलाय. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. धाटाव, किल्ला, वरसे, रोटखुर्द येथील ग्रामस्थांच्या घरात पुराचं पाणी घुसल्यानं मोठं नुकसान झालंय. तसेच वरसे येथील स्मशानभूमी संपूर्ण पाण्याखाली गेली आहे. तर या भागातील सर्वात उंच उडवणे येथील पुलाला लागून पाणी वाहत असल्याने या भागातील ग्रामस्थांमध्ये देखील भीतीचं वातावरण पसरलंय. कुंडलिका नदीने रौद्र रूप धारण केल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांचा संपर्क तुटलाय. असाच पाऊस अजून बरसत राहिला तर या भागातील अजून काही गावांचा संपर्क तुटण्याची भीती व्यक्त करण्यात येते. धाटाव, विष्णुनगर, किल्ला, वाशी, महादेववाडी, मळखंडवाडी, लांढर, उडदवणे, तळाघर, बोरघर, रोटखुर्द, रोट बुद्रुक, वरसे, निवी या भागातील संपूर्ण खलाटी पाण्याखाली गेलेली दिसून येते. धाटाव दशक्रोशी संपूर्ण रोहा भागात पावसाने हाहाकार माजवल्यामुळे येथे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे येथील सर्व परिसर जलमय झाला असून या परिसरातील भातशेती पुराच्या पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पाऊस सुरू झाल्यापासून मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी वाढली आहे आणि त्यातच रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे सध्या धोक्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. येथील उपनदी गंगा नदी व कुंडलिका नदीने देखील रौद्र रूप धारण करत धोक्याची पातळी ओलांडली आहे. घरे, दुकाने, शाळा, कॉलेज, कारखाने त्याचबरोबर रोहा शहरासह संपूर्ण बाजारपेठ पाण्याखाली गेल्याचं चित्र दिसून येतंय. या ठिकाणी अनेक गावांचा संपर्क तुटला असून गेली 2 दिवस सतत मुसळधार पडत असलेला तुफानी पाऊस, त्यामध्ये डोंगर माथ्यावरून धोधो वाहत नाल्यांमधून येणारे पाणी यामुळे धाटावसह परिसरातील जीवनवाहिनी कुंडलिका नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तसेच रोटखुर्दची उपनदी गंगेला देखील पूर आलाय. या परिसरातील रोटखुर्द गावातील श्री भवानी मंदिर तसेच गावातील घरे पाण्याखाली गेलेली दिसून येत आहेत. त्याचबरोबर वरसे येथील सदासहयोग कॉलनी, गणेशनगर, सुयोग कॉलनी, आदर्शनगर येथील अनेक ग्रामस्थांच्या घरांमध्ये पाणी गेल्याचं दिसून येतंय. रात्री रेकॉर्ड ब्रेक पाऊस बरसल्याने धाटावसह रोहा शहरात पूर आलाय. त्याचबरोबर रोहा कोलाड रोडवर प्रसिद्ध अशा JM Rathi स्कूलच्या समोर चिंचेचं मोठं झाड पडल्यामुळे रात्री 11 वाजता औद्योगिक परिसरातून येणाऱ्या जाणाऱ्या कामगार कर्मचारी तसेच रोहा शहरामध्ये आलेल्या सर्व नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. हा रस्ता रात्री काही वेळ बंद होता, परंतु त्वरित रोहा पोलीस यंत्रणांनी याची गंभीर्याने दखल घेत रस्ता मोकळा करून दिला. धाटाव येथील छोटेखानी बाजारपेठेतील दुकाने पूर्ण पाण्याखाली गेली आहेत.
खूपच पाण्याची पातळी वाढल्याने येथील व्यापाऱ्यांनी मोठा धसका घेतलाय. असाच पाऊस बरसत राहिला तर मोठ्या प्रमाणात धाटाव दशक्रोशीसह रोहा शहराचं मोठं नुकसान होईल अशी भीती आता नागरिकांकडून व्यक्त केली जाते.